अनारसा बनवण्यासाठी आपण रेशनचा तांदूळ किंवा इडलीचा मसुरी तांदूळ घेतला तरीही चालतो. याला आपण निवडून घेतलेला आहे. अर्धा किलो तांदूळ स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घेत आहे मी. तीन ते चार वेळा पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तांदळाची पावडर इतकी व्यवस्थित निघून गेली पाहिजे. आता यामध्ये आपण तांदूळ व्यवस्थित बुडेल इथपर्यंत आपण तांदूळ भिजवून घ्यायचे. तीन दिवस तीन रात्र आपल्याला तांदूळ भिजवायचे आहेत आणि प्रत्येक दिवशी आपल्याला पाणी बदलून घ्यायचं आहे. पाण्यात व्यवस्थित बुडतील इथपर्यंत पाणी घालून आपल्याला याला झाकून बंद करून ठेवून द्यायचं आहे. आज तांदूळ भिजवण्याचा दुसरा दिवस आहे. तांदूळ स्वच्छ धुवून पाणी बदलून घेऊया. तांदूळ भिजवण्याचा आज तिसरा दिवस आहे. तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून आपण परत पाणी भरून आपण ठेवूयात. चौथ्या दिवशी तांदूळ तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून जाळीमध्ये निथळायला ठेवूया. सर्व पाणी निथळलं की आपण एका कॉटनच्या कपड्यावर याला फॅन खाली अर्धा तास वाळवून घेऊया. तांदूळ जास्त कोरडे करायचे नाहीत, त्यामुळे त्याच्यामध्ये दमटपणा राहतो. कॉटनच्या कपड्यावर तांदूळ सुकवून घेतलेले आहेत. याला आता मिक्सरमधून दळून घेऊया आणि मैद्याच्या चाळणीने चाळून घेऊया. तांदळाची खूप बारीक अशी पावडर आपल्याला मिळते. अर्धा किलो तांदळाच्या पिठामध्ये आपण तीनशे पंच्याहत्तर ग्रॅम इतका गूळ घालूयात. जर तुमचं तांदळाचं पीठ एक किलो असेल तर तुम्ही सातशे पन्नास ग्रॅम इतका गूळ वापरा. गूळ आपण मिक्सरमधून काढून घेऊया, त्यामुळे ते एकजीव होईल. गूळ हा मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. हळूहळू मिक्स करत आपण पिठाचा गोळा मळून घेऊया. अनारशांसाठी पांढरा अनारशांसाठी पांढरा गूळ वापरायचा, त्यामुळे अनारशांना खूप छान कलर येतो. गूळ आणि तांदळाचं पीठ सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि याचा गोळा मळून घेऊया. तांदळाचं पीठ आणि गूळ व्यवस्थित एकजीव करून असे हे गोळे बनवून घेतलेले आहेत. हे डब्यात ठेवायचे. झाकण बंद करून आपण तीन दिवस ठेवायचं, त्यामुळे तांदळाचं पीठ आणि गूळ हे छान आंबलं जातं. आणि चौथ्या दिवशी पीठ आपण परत व्यवस्थित मळून घेऊया. आता तीन दिवस झालेले आहेत. हे सगळे गोळे फोडून आपण याचं व्यवस्थित पीठ मळून घेऊया. पीठ मळताना जसा गरज लागेल तसं एक दोन चमचे पाणी घालून घ्या.
जास्त पाणी घालू नका, घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे, कारण याला नंतर पाणी सुटतं. अनारशाचं पीठ मळून झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चार ते आठ दिवसांनी तुम्ही हे पीठ खराब होत नाही. झाकण बंद करून तुम्ही ठेवलं आणि दोन चार दिवसांनी तुम्ही अगदी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला बनवायचं आहे तर त्यावेळेला तुम्ही काढून बनवलं तरीही हे पीठ खराब होत नाही. जसं लागेल तसं आपण हे बनवू शकतो. आता आपण याचे अनारसे बनवून घेऊया. रिकाम्या प्लेटमध्ये थोडीशी खसखस घेऊया आणि यावरती त्याच्यावर अनारशाचा पिठाचा गोळा ठेवून आपण अशा प्रकारे अनारसा बनवून घेऊया. गॅसची फ्लेम मंद आचेवर ठेवूया. छान सोनेरी रंग आला आणि दोनही बाजूनी तळले गेले की आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण आणखी असे अनारसे बनवून घेऊया. दिवाळीसाठी विशेष जाळीदार खुसखुशीत अनारसे तयार आहेत. तुम्ही पण असे नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. शुभ दीपावली.